Thank you. काय खात आहे तू? कोणी कोणी घेऊन दिलं? खाऊ का तुला? बाऊ कर. म्हण बरं hello.
Hello.
Every One.
Obi. E.
One.
Ba.
Welcome
Biku.
Back to my channel.
Back to my Channel.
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 Good
Hari.
Good one.
Good
afternoon. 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 म्हण. इकडे काय बघत आहे ग? तर hello everyone, welcome back to our channel. तर आज आम्ही आलो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे वणीला, आणि थोडं थांबलो तिथे, कामानिमित्ताने आलेलो होतो. तर थांबलो थोडं, कारण निवीचे बाबा गेलेत चिकन शॉपमध्ये. काय घ्यायला? कुकू घ्यायला.
कुकू.
काय घ्यायला गेले बाबा?
कुकू.
ओ, कुकू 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 कशी करते मम्मा? कुकू कशी करते?
कुकू कुकू कुकू.
कशी करते? अरे बापरे, कुकू.
कुकू कुकू.
काय आहे ते? बफेलो.
कुकू. Dash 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 dash
हो, ड्रेस ड्रेस ड्रेस.
Dash नानी.
हिला असं सांगायचं आहे की आम्ही मगाशी थोडं शॉपिंग करायला गेलो होतो, तर तेच निवी सांगत आहे की ड्रेस घेतलं, म्हणजे ड्रेस घ्यायला गेलो होतो, ड्रेस घेतलं, तर तेच सांगत आहे. आणि पाऊस सारखाच सकाळपासून चालू आहे, तर खूप असं हं? तसं नाही करायचं, लवकर फिनिश करते. मुंग्या लागतात बरं. निवी? मुंग्या लागतात.
अरे, हे बघ, इकडे आतमध्ये माशी आली. भरपूर मासे आले ग निवी. हे बंद करावं लागते काच निवी. बंद करायचं, पण गाडी बंद आहे ना. बाबाला यायला किती वेळ आहे माहिती नाही.
गाडी गाडी उजली आहे.
इकडे बघा, आमच्या गाडीमध्ये छोटेसे गणेशजी. असं दिसत असेल व्यवस्थित. आणि इकडे शॉपिंग केलेलं बॅग ठेवलेली आहे. काय काय झालं? काहीच नाही, काही नाही आहे तिथे. काल गाडीमध्ये कसं काय माहिती नाही, मुंग्या शिरले होते, तर ती सारखी तिच्या त्या आता लक्षात आहे ते तेच ते तेच ते, तर तिला असं वाटतं की आता ही मुंग्या आहेत बा आणि पायाला तिच्या चावणार आहे, म्हणून ती घाबरते. काही नाही करायचं तसं. हा, लागलो मला. बघा, नुसतं ट्रक इकडून तिकडून, इकडेही आणि समोर नुसते ट्रक आजूबाजूला येऊन उभे. ट्रॅफिक झाल्यासारखं होऊन गेलं इथे. लागते निवी. कसं आहे सांग सर्वांना, कसं आहे? छान आहे. करून दाखव. नान. छानला नानच म्हणत असते. बरं बरं, ठीक आहे.